चला, हे रात्रीचं टायमिंग आहे. आज लेकाला उपास आहे आणि घरामध्ये कुठल्याच भाजीचं शिल्लक नाही. मी वरण भात बनवलेला आहे आणि चपात्या. लगेच त्यांचा फोन आला की भाजी काय बनवली म्हणून, कारण भाजीला बटाटे तेवढे घरामध्ये आहे आणि भाजीला काहीच नाही. तर म्हणते थांब मी पार्सल घेऊन येतो भाजीचं. हे बघा, पनीर हंडी घेऊन आलेले आहे आणि मुलांना पण आवडते ते. पनीरची भाजी तशी पण खात नाही. चपात्या माझ्या झालेल्या आहे बनवून. कुकरमध्ये भात पण केला आणि वरण पण केलेलं आहे. आणि हिरव्या मिरचीचा मी आज ठेचा बनवणार होते. मिरच्या भाजल्या, ठेचा बनवून घेते आणि भाजी पण तुम्हाला दाखवते. भाजी काढून घेते, कारण अशी प्लॅस्टिकमध्ये आपण भाजी जास्त वेळ ठेवत नाही. ती भाजी पातेल्यामध्ये काढते आणि दाखवते तुम्हाला पनीर हंडी. ही रात्रीची क्लिप आहे. मी जोडायचे विसरून गेले आणि नंतर मला आठवलं, तोपर्यंत आपला व्हिडिओ अपलोड होऊन गेलेला होता. तुम्हाला 2 दिवसाचा एकत्र व्हिडिओ येत आहे, शनिवारचा रात्रीचा आणि रविवारी सकाळपासून. चला, आज संडे स्पेशल बनवणार आहे मटन, सुक्कं मटन आणि रशाची पातळ भाजी. मटन चांगलं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कुकरमध्ये शिजायला टाकते. आपल्याकडे जर वेळ असेल तर मटण छान धुतल्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ आणि दही टाकून आपण अर्धा तास किंवा 1 तास पण ठेवू शकतो. मला लगेच भाजी बनवायची होती म्हणून मी एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतला. कुकरमध्ये तेल तापल्यानंतर कांदा त्यामध्ये टाकला. कांदा छान लालसर रंगापर्यंत परतून घेतला व स्वच्छ धुवून घेतलेले मटण त्यामध्ये टाकले. मटणामध्ये मी हळद आणि खडे मीठ वापरले. मी सर्व पातळ भाज्यांसाठी खडे मीठच वापरते. हळदी मिठामध्ये मटण छान परतून घेतल्यानंतर कुकरचे झाकण लावून घेतले.
पाणी न टाकता मटण मी असे शिजवून घेणार आहे, कारण जी वाफ तयार होती त्या वाफेवरती मटण छान शिजतं. मटण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. कुकरमध्ये लालसर रंगापर्यंत कांदा तळून घेतला, त्यामध्ये मटण टाकलं, हळद आणि मीठ टाकून दिले. आता मटणासाठी मी घेतलेला आहे कांदा कापून, धने, लसूण आणि खडे मसाले. खडे मसाल्यांमध्ये मसाल्याची वेलची, हिरवी वेलची, तमालपत्र, जावेत्री सर्व हे खडे मसाले घेतलेले आहे. तेलामध्ये छान भाजून घेते आणि याचा मसाला बनवते. मसाला आपला छान भाजलेला आहे आणि कुकर पण झालेला आहे. गॅस बंद करते आणि मसाले गार होऊ देते. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. चला, गॅस बंद केला, मसाले गार करायला ठेवते. तुम्हाला पण दाखवते कसे भाजले ते. कांदा, लसूण, धने आणि जे खडे मसाले घेतलेले होते ते सर्व मी कढईमध्ये भाजून घेतले. हे असेच गार होऊ देते. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते आणि नंतर भाजीला आपल्या फोडणी देते. मटण आपलं छान शिजलेलं आहे. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, वाटण पण वाटून घेतलं. छोट्या पातेल्यामध्ये करणार आहे तांबडा रस्सा, त्यासाठी पातेलं इथं साईडच्या गॅसवरती ठेवलं.
मसाला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्या मसाल्यामध्ये 3 प्रकारच्या भाज्या बनवणार आहे. एक मटणाची पातळ भाजी, दुसरी म्हणजे सुकी भाजी आणि तांबडा रस्सा. कढईमध्ये तेल तापल्यानंतर जो मसाला आपण वाटून घेतलेला होता तो छान परतला. परतला गेल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर आणि 2 चमचे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. मसाला पण 5 मिनटं छान परतून घेतला. त्यामध्ये 1 चमचा तूप टाकले. तुपामुळे आपल्या भाजीला चव पण छान येते आणि वर तरी पण येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि ते पाणी पण मसाल्यामध्ये टाकलं, कारण मसाला पण छान परतला जातो आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागलेला असतो तो पण आपल्याला वापरता येतो. तांबडा रस्सा बनवण्यासाठी जो मसाला परतलेला आहे तो थोडा काढून घेतला वाटीमध्ये. आता यात टाकणार आहे मटनचे पीस. मसाला आपला छान परतला गेलेला आहे. मटणाची पातळ भाजी बनवलेली आहे. इथं बनवलेला आहे तांबडा रस्सा आणि मसाल्यामध्ये सुक्कं मटण. हे साईडला ठेवून देते. माझ्याकडं कोथिंबीर नाही आहे त्यामुळे मी नाही टाकले. बारीक गॅसवरती आता मटण चांगलं होऊ देणार आहे.
पीस आहे म्हणून.
आमची म्याऊ बघा कसं मटण मागते. काय पाहिजे म्याऊ तुला? तिला पण कळतंय लगेच.
चल. हा. हे खाते ना तू? हा.
काय पाहिजे म्याऊ तुला?
थांब. गप.
पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे. सुकी मटणची भाजी, तांबडा रस्सा आणि रस्सा भाजी मटण, चपात्या आणि भात असा मी स्वयंपाक केला. भाजी कढईमध्ये तशीच ठेवणार आहे, कारण परत गरम करता येईल. कुकर घासायला टाकून दिला भाताचा आणि किचन ओटा एकदा आवरून घेते. बेसिंगमध्ये जे भांडे जमा केलेले आहे ते पण घासायचे आहे अजून. आणि मिस्टरांनी भाजीपाला घेऊन आलेले आहे भाजीला, ते भाज्यांचं पण अजून धुवून घ्यायचं आहे. भांडे घासते आणि भाज्या धुते, फॅनखाली सुकायला ठेवते. तुम्हाला पण दाखवते भाजी कशी झाली ते.
मिस्टरांनी भाजीला पण आणलेलं आहे, त्या भाज्या पण मला धुवून ठेवायच्या आहे. किचन ओट्यावरती आज बराच पसारा दिसत असेल. असा पसारा तर मी स्वयंपाक करताना होऊ देत नाही. स्वयंपाक करता करताच मी बऱ्याच गोष्टी आवरून घेते. किचन ओटा एक 5 मिनिटामध्ये आवरून घेते, भांडे घासते आणि ज्या भाज्या आणलेल्या आहे त्या भाज्या पण मला धुवून ठेवायच्या आहे. आज तुरीच्या शेंगा पण मिळाल्या, 30 रुपये पावशेर अशा तुरीच्या शेंगा मिस्टर घेऊन आलेले आहेत आणि तुरीच्या दाण्यांची भाजी त्यांना खूप आवडते. मुलं अशा भाज्या खात नाही. आमच्याकडे तुरीच्या दाण्यांची वाटून भाजी बनवतात किंवा चटणी बनवतात. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने भाजी बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्या पद्धतीने मी भाजी करून पाहील. चला, किचन ओटा आवरला, भांडी पण घासून झाली. आता पटकन घर पुसून घेते आणि जेवण करते. मुलांची जेवणं झालेली आहेत. माझं सर्व काम झाल्याशिवाय मी जेवण करत नाही. सर्व काम झालं की तेव्हा जेवते. रोजचं माझं असंच चालू असतं. मुलं मला म्हणली, मम्मी जेवण करून घे आमच्यासोबत, पण त्यांना माहिती आहे मम्मीचं पूर्ण काम झाल्याशिवाय मम्मी काही जेवणार नाही. त्यांचं जेवण पण झालं, त्यांच्या जेवणाची भांडे पण घासली, ज्या भाज्या होत्या त्या पण धुवून ठेवल्या. आता घेते पटकन पुसून हॉल. पहिले किचन पुसते, त्याच्यानंतर बेडरूम आणि नंतर हॉल पुसते. सुरुवातीला मी केव्हा पण पहिले किचन पुसून घेते. कसा वाटला ताईंनो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आणि माझी मटण बनवण्याच्या भाजीची पद्धत ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. खूप कामं आहे घरामध्ये अजून. आजचा ब्लॉग इथंच संपवते. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आजचा पूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.